बीडच्या मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी sudarshan ghule आणि sudhir sangale हे सीआयडीच्या ताब्यात आहेत. सीआयडीच्या चौकशीत अनेक बाबीही समोर येतात. संतोष देशमुखांच्या हत्येनंतर या दोन्ही आरोपींनी गुजरातमध्ये वास्तव्य केल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे या प्रकरणाला आता पुण्यानंतर गुजरात कनेक्शन समोर आलंय. पाहूया त्या संदर्भातला हा सविस्तर रिपोर्ट.
बीडच्या मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरणातला मुख्य आरोपी sudarshan ghule आणि sudhir sangale हे तब्बल सव्वीस दिवसांनंतर पोलिसांच्या हाती लागलेत. त्यांना न्यायालयानं चौदा दिवसांची सीआयडी कोठडी सुनावली आहे. मात्र इतक्या दिवस पोलिसांना गुंगारा देणारे हे आरोपी कुठे होते असा सवाल उपस्थित होतोय. हत्येनंतर घुले, सांगळे आणि आंधळे बीडमधून निघून गुजरातला जाऊन लपून बसल्याचंही आता समोर आलेलं आहे. नऊ डिसेंबरला संतोष देशमुखांचं अपहरण करून त्यांची क्रूर हत्या करण्यात आली. हत्येनंतर सर्व आरोपी फरार झाले. हत्येनंतर sudarshan ghule, sudhir sangale काही दिवस भिवंडीत सुद्धा वास्तव्यास होते. त्यानंतर तिन्ही आरोपी सोबतच गुजरातला गेले. गुजरातमधल्या शिवमंदिरात पंधरा दिवस ते वास्तव्यास होते. मंदिरातच जेवण आणि झोपणं अशी त्यांची दिनचर्या होती. एका व्यक्तीच्या मोबाईलवर बातमी पाहून घटनेचं गांभीर्य कळलं आणि तिन्ही आरोपींनी maharashtra सोडला. त्यानंतर sudarshan घुलेजवळचे पैसे संपल्यानं कृष्णा आंधळे पैसे नेण्यासाठी maharashtra त परतला. पैसे घेऊन परत जाणार त्याआधी sudarshan ghule आणि sudhir sangale दोघेही पुण्यात आले. पोलिसांनी सापळा रचून दोघांना ताब्यात घेतलं. कृष्णा आंधळे मात्र फरार होण्यात यशस्वी झाला. Santosh Deshmukh हत्या प्रकरणातल्या आरोपींना मदत करणाऱ्यांना सोडणार नाही. आरोपी कुठेही गेले असतील आणि कोणी त्यांना मदत केली असेल त्यांच्यावर सुद्धा कारवाई होणार असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिलंय.
ते कुठेही गेले असतील आणि कोणी त्यांना मदत केली असेल तरी देखील त्यांच्यावर कारवाई होते तुम्हाला दिसतंय. मदत करणाऱ्यांना आम्ही सोडत नाहीये. आता माझं मत एवढंच आहे की या संदर्भात नीट चौकशी करू द्यावी, सगळी चौकशी पूर्ण होऊ द्यावी. आम्ही कुठल्याही दोषीला सोडणार नाहीये. याचा उपयोग कुठल्याही राजकारणाकरता करू नये, ही एक गंभीर बाब आहे.
खंडणीच्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड पुण्यात सीआयडीला शरण आलाय, तर Santosh Deshmukh हत्या प्रकरणातला आरोपी sudarshan ghule आणि sudhir sangale यांना पुण्यातून अटक करण्यात आली आहे. आता सीआयडीच्या चौकशीत अनेक बाबी समोर येत असताना प्रकरणातील आरोपींचं पुणे कनेक्शनची सुद्धा चर्चा सुरू झाली आहे. विष्णू बुर्गे, झी चोवीस तास, Beed.